नमस्कार सर्वांना. मी विद्या कुलकर्णी, महाव्यवस्थापक जिल्हा उद्योग केंद्र रत्नागिरी. सत्र आहे या तयारीने हे झेलायच्या ह्याच्यात आले होते की तुम्ही काही असतील असतील, पण मार्गदर्शन करण्याएवढी मी तर काही मोठी नाही. पण बेसिकली आम्ही जिल्हा उद्योग मित्र कमिटी आहे, तर उद्योजक आणि आम्ही आपलं मैत्रीचं नातं आहे आणि ते निभावायचा आम्ही प्रयत्न, आणखीन त्या याच्यातून थोडंसं काही प्रॉब्लेम करायचा आम्ही मनापासून प्रयत्न करत असतो. जे मेन थीम आहे की उद्योजक पुरस्कार जे विजेते आहेत, तर त्यांचं मी मनापासून अभिनंदन करते. आणि ह्यातले बरेचसे उद्योजक आहेत जे आमच्या पॅकेज ऑफ इन्सेंटिव्ह बेनिफिट्स पण आहेत, क्वालिटी बेकर्स आहेत, शिर्के सर आहेत, MK आहेत, तर हे सगळे आम्हाला वेल नोन आहेत. गव्हर्नमेंटच्या सगळ्या स्कीम. पण अनफॉर्च्युनेटली काय होतं की अशा प्रकारचे किंवा आमच्याकडे सुद्धा आता लाल टी शर्टचे सर आहेत, मला त्यांचं नाव एक्झॅक्ट माहिती नाही आहे, पण मागच्या वेळी मसिया प्रोग्राममध्ये त्यांनी सांगितलं होतं की आपल्या ऑफिसला आमच्या कुणीच म्हणजे स्टाफ नाही, ऑब्व्हियसली ती तुम्हाला सांगताना खूप आनंद होतोय मला की आपले सामंत साहेब उद्योगमंत्री झाल्यानंतर आमच्याकडे जर कंप्लेंटमध्ये तुम्ही होता तर आमच्याकडे मॅनेजर आलेले आहेत, आमच्या ऑफिसला क्लार्क पण नव्हता, तो क्लार्क पण आलेला आहे, असा आमचा फुल फ्लेज स्टाफ झालेला आहे. त्यामुळं we are ready to help you झालेला आहे. बेसिकली आणि इथे निदर्शनास आला की अकृषिक औद्योगिक परवान्याची एक अकृषिक कमिटी असते, त्या कमिटीला खूप सारी प्रकरणं पडलेली असतात. जागेमध्ये उद्योग करू शकतो. जो तो इथे बघितलं MIDCच्या जागेसाठी पाठीमागं लागलेला आहे, इथली याची MIDC मिरजोळेमध्ये जागा शिल्लक नाही, लोटे ॲडिशनल लोटे. पण बऱ्याचशा उद्योजकांना हे माहिती नाही आहे की ऑफ इंडस्ट्रीचे MSMEचे जे बेनिफिट्स आहेत, तर हे बेनिफिट्स 44 कृषी औद्योगिक वापराची की तुम्ही गावठाण क्षेत्र असेल, तुमचं शेती क्षेत्र असेल, उद्योग सुरू केला असेल आणि ते इंटिमेशन आणि तुम्हाला ॲज पर ॲज MIDCचा सेम दर्जा तिथे असतो. तर हे बऱ्याच उद्योजकांना इतकं माहिती नव्हतं आणि मी बऱ्याच उद्योजकांना अवेअर केलं की आसपास गावठाण क्षेत्र असेल ते खूप स्वस्त आहेत जागा की तुमच्या उद्योगाला होते. तर अशा प्रकारचे जे स्कीम्स म्हणता येणार, अशा प्रकारचे हे आहेत की जे Government e market place, GeM portal, GeM पोर्टलवर बऱ्याच आम्ही सांगितले गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेसवर तुमचे प्रोडक्ट्स असतील, तुमच्या सर्व्हिसेस असतील, अंडरटेकिंग की ज्यामध्ये गव्हर्नमेंटनं केलेलं आहे. गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेस बाकीचं जे काही लिफाफे वगैरे निविदा मागवणं असले प्रकार करायला लागत नाही. म्हणजे अल्टिमेटली आपण त्या जेम पोर्टलवर रजिस्टर असणाऱ्या उद्योजकाला ऑर्डर देऊन बाय ऑनलाईन पेमेंट करू शकतो. अशा खूप साऱ्या फॅसिलिटी ज्युडिशियल कोर्ट आहे आपलं की जिथे उद्योजकांना लेट जे काही तुमचे पेमेंट्स येतात पलीकडच्या पार्टीकडून, ऑब्व्हियसली आपण सगळेजण खूप ऑर्डर दिली ज्याकडून आपल्याला वेळेत पुरवठा स्पेसिफिकेशन्स आपल्याला दिलं नाही माल, तर असं जर काही याच्यामध्ये तुमची फाईल शकतो आणि तुम्हाला ते मिळू शकतं. तो as per as joint director लेवलचा आमचा जो ऑफिस असतो, रिजनल लेवल आहे IFC council, तर माहीत नसते की आपले पैसे अडकून राहिलेले आहेत तर काय, म्हणजे ॲक्च्युली कोर्ट केस करणं हा त्याच्यावरचा बऱ्याच प्रकारचे असे पोर्ट आहेत की जे आपल्याला माहिती नसतात. तर याच्यानंतर आमचे ultimate stage package scheme of incentive जे काही रिवाईज पॅराज असतील तर ते आम्ही इलॉबरेट करू की जेणेकरून उद्योजक ह्या सगळ्या मॉडलिटीज माहिती होती. तर पटवर्धन सरांना तर मी मध्यंतरी म्हणलं की पहिला झूमचा विषय जिल्हा उद्योग मित्र, त्यावेळी असा विषय निघाला की स्टॅम्प ड्युटी निबंधकाचं काहीतरी कंप्लेंट होती आणि 7-8 लोकांचं ते काहीतरी स्टॅम्प ड्युटी म्हणजे इथं ते नसल्यामुळे ठाण्याचा अतिरिक्त कार्यभार असल्यामुळे रजिस्ट्रारकडून ते झालेलं.
आहे, 100% स्टॅम्प ड्युटी एक्झम्पशन आहे. तुमचं ॲग्रीमेंट असेल, खरेदी असेल, sales purchase, whatever it may be, register lease deed असेल याच्यासाठी आहे, तुमचं बँक मॉर्गेज डीडसाठी आहे. खूप साऱ्या सबसिडीज आहेत आणि मध्यंतरी सामंत साहेबांच्या प्रयत्नांनी हा सगळा D+ झोनमध्ये आलेला आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा. म्हणजे आपल्याकडे मिनिमम 80% सबसिडी आहे आणि इतर कॅटेगरीज असेल, वुमन असेल, SC ST असेल, यांच्यासाठी मोर दॅन 80% त्यांनी एस्टॅब्लिश केलेलं आहे. पण ह्या 4-5 वर्षातलं एक्सपांड त्यांचं 1 कोटीच्या वरचं असं मशिनरी असेल, प्लांट असेल, एखादा बॉयलर इन्स्टॉलेशन असेल, बिल्डिंगचं अपडेशन असेल, अशा प्रकारचे इन्सेंटिव्ह आपण त्यांना देऊ शकतो. तर खूप सारे इन्सेंटिव्ह गव्हर्नमेंटकडून दिले जातात, माहिती नसतं. आणि ऑब्व्हियसली अजून एक म्हणजे आमच्या दृष्टिकोनातून एक रिलायबल गोष्ट म्हणजे सामंत साहेबांनी आता आमच्या डिपार्टमेंटला गाडी पण दिलेली आहे, म्हणजे गाडी नव्हती ती गाडी पण मिळालेली आहे आम्हाला. तर खूप चांगल्या प्रकारे कमिटमेंट करते की येणाऱ्या काळामध्ये आता ऑब्व्हियसली ही जी चेन आहे, actually manufacturer is a core soul of entrepreneurship असं म्हणायला काय हरकत नाही आहे. त्याप्रमाणे आमच्या सबसिडीज व्हेरी होतात. आमच्याकडे ज्या पॉप्युलर ज्या स्कीम्स आहेत, यावर्षी CMEGP आहे, Chief Minister Employment Generation Programme, आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचे Prime Minister Employment Generation Programme. तर या दोन्ही ज्या स्कीम्स आहेत याच्या थ्रू आपण खूप चांगल्या प्रकारची सबसिडी, सो लोनची कपॅसिटी जी आहे किंवा लिमिट जी आहे, सर्व्हिस ॲक्टिव्हिटीला 25 लाख होतं केलं आणि 25 लाख होते मॅन्युफॅक्चरिंगला, त्याचं त्यांनी 50. तर आता जस्ट अजून एक ड्राफ्ट तयार झाला की मॅन्युफॅक्चरिंग ॲक्टिव्हिटीला आपण 50 लाखावरून सर्व्हिस ॲक्टिव्हिटीला 75 लाख करतोय. रत्नागिरी जो हे आहे तो टुरिझम बेस्ड, ऑब्व्हियसली सगळ्यांना कल्पना आहे की 1 कोटीमध्ये तुमचं अदर मिसेलनियस असतील असेट्स तर त्या क्रिएट करणं 50 लाखामध्ये, एखाद्याला CNC VMC machine घ्यायचं असेल तर त्याचंच कॉस्टिंग 30-35 लाखापर्यंत असेल. त्याच्यासाठी म्हणून हा सगळा हे करून आपल्याला 1 कोटीपर्यंत लोनचं फॅसिलिटी CMEGP through आपण अवेलेबल करून देतोय आणि याच्यावर मॅक्झिमम 5% एवढी सबसिडी आहे. रुरल एरियामधला जर एंटरप्रेन्युअर असेल, जेंट्स असेल तर त्याला 25%, वुमन एंटरप्रेन्युअर असेल तर 35%, SC ST अपंग, माजी सैनिक, OBC, अल्पसंख्याक हे सगळे आपण 35%मध्ये कव्हर केलेले. तर अशी कुठलीही शासनाची स्कीम नाही आहे की एवढं मोठं हा तर मेन प्रश्न आहेच. त्या मागच्या वेळेस पण हा प्रश्न निघालेला होता. तर बँकर्स I think कुणी नाही आहेत. बँकर्स पण मार्गदर्शन कर आहेत सर, काय प्रश्न नाही. <laughs> तर आता इथं अडकलेले असं म्हणजे थोडेसं त्यांचं लांजाला कॅश्यूचं ॲक्च्युली खूप ॲडव्हान्स म्हणजे पिलिंग आहे, कलर सॉर्टिंग मशीन आहे, खूप म्हणजे टेक्नॉलॉजी म्हणजे अपग्रेड केलेली अशा त्या मशिनरी आहेत. कोविडमुळं सगळ्यांनाच थोडंसं फटका आहे. सिंधुरत्न असेल, याच्यातून आम्ही तो प्रयत्न करतोय. बँकर्स पण आलेले आहेत. शकत नाही, कारण ॲज ऑन टुडे आम्ही सगळ्या अवेअरनेस प्रोग्राम जो काही आमचं कर्तव्य होतं की लोकांना अवेअर करून हे करणं, ॲप्लिकेशन हे करणं, तर नियर अबाउट आम्ही 2300 ॲप्लिकेशन, म्हणजे 2300 ॲप्लिकेशन्स आमचे ह्या चीफ मिनिस्टर जनरेशनमध्ये क्रिएट झालेले होते. पण हे सगळे जर आपण बघितलं, बऱ्यापैकी त्यांनी 2100 म्हणजे 2000 प्रकरणं रिजेक्ट केली. ते आहे ते आहे, पण हे कुठंतरी फिल्टर आउट झालं पाहिजे. जशी उद्योग करण्याची मानसिक उद्योजकांच्यात व्हावी म्हणून आम्ही प्रयत्न करतो, तसं थोडंसं ह्याला एक मत नसेल तर बँकांना म्हणजे जनरल रिजनल त्यांचे जे हेड असतील किंवा GM असतील त्यांचे रिजनल हे असतील, तर थोडंसं तिकडून पण हे केलं गेलं पाहिजे की जेणेकरून बँकर्स बाबतीत आणि लहान लहान उद्योजक आहेत चांगल्या पद्धतीनं डेव्हलप झाले पाहिजेत की जो उद्योग केंद्राचा मेन मोटो आहे. आमच्या प्रशिक्षणाच्या बॅचेस पण असतात, एंटरप्रिनरशिप डेव्हलपमेंट ट्रेनिंग प्रोग्राम आपण घेतो, EDTP, आणि ज्या इंडस्ट्रियल असोसिएशनना जी जी डिमांड असेल, कुणाला स्टोअर किपर, प्लंबर, वेल्डर किंवा आमच्या ज्या नॉर्मल ट्रेड्स आहेत म्हणजे mobile repairing, two wheel, four wheeler mechanic असेल किंवा डोमेस्टिक इंडस्ट्रियल इलेक्ट्रिशियन असेल, अशा प्रकारचे नंबर ऑफ बॅचेस आपण घेत असतो. आणि थोडंसं असं पण आहे की दोन्ही प्रयत्नांनी टुरिझम हा जो सेक्टर आहे ते दारात उभे असतात, कुठं जायचंय चला सांगा, उतरतो, तर त्यावेळी अशी कुठलीही कॅब येत नाही किंवा असं अशा प्रकारचं टुरिझमचं जे फील्ड आहे की रत्नागिरी, सिंधुदुर्ग किंवा कोस्टल एरियाचा जो आहे तर तो थोडा डेव्हलप झाला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून असोसिएशन्स असतील किंवा तुम्ही वेल डेव्हलप्ड एंटरप्रिन्युअर्स असतील तर त्यांनी थोडंसं इनिशिएट घेऊन, आम्ही तर आहोत अशा प्रकारची कर्ज प्रकरणं आम्ही करतोच आहे, असतील तर ह्या टुरिझम सेक्टरसाठी अवेलेबल आपल्याकडे जे आरे वारे किंवा हे समुद्र किनारे आहेत तर तिथे बघितलं तर आपण आणि अशा प्रकारचं जे काही म्हणजे तुमचे टॉईज प्लेजचे हे असतील, इक्विपमेंट्स असतील किंवा स्कुबा वगैरे असेल, तर हे फारसं दिसत नाही. तर ते थोडं पाहिजे इथे असं मला वाटतं की ज्या दृष्टिकोनातून सगळे इनिशिएट होतील. शासन तर तुमच्या सदैव पाठीशी आहे, त्यात काहीच प्रश्न नाही आहे. फक्त एक इंटरॅक्शन ऑफिसपर्यंत जाणं किंवा हे पोचणं, हे होणं, अप्रोच होणं हे वाटतं. म्हणजे बऱ्याच महिला आहेत तर ते यायचं टाळतात ऑफिसला किंवा इंटरॅक्शन करायचं टाळतात, पण त्यातून खूप त्यांना म्हणजे तोटे झाले. जिल्हा उद्योग केंद्रामध्ये फ्री ऑफ कॉस्ट त्यांचे अर्ज भरून घेत, फ्री ऑफ कॉस्ट त्याच्या अगेन्स्ट ते खूप पैसे देऊन फसले, माहिती नसतं. आणि हे खूप चांगल्या पद्धतीनं म्हणजे आमच्या कार्यालय, तर म्हणजे तुमच्या सगळ्यांना मी विनंती करते, अशा प्रकारचे ऍप्लिकेशन किंवा हँडहोल्डिंग हे आमच्याकडून जर घेतलं तर खूप फायदा होऊ शकतो त्यांचा. तर आज म्हणजे खूप छान वाटतं इथे बोलवलं त्याबद्दल. म्हणजे ऍक्च्युली मी इंटरॅक्शन करायच्या तयारीने आलेले होते, पण तरी सुद्धा आज इथे मला बोलायला संधी दिली त्याबद्दल मी आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.